ह्यातच एक अ, सतत मला काय डोळ्यासमोर येतंय तर भजी, असं छानसा वडापाव, जे असे क्रेविंग्ज जास्त जनरेट होतात पावसाळ्यात पर्टिक्युलरली.
येस. बरोबर, बरोबर.
सतत चहा घ्यावासा वाटतो.
हो.
तर मग हे क्रेविंग्ज कसे मॅनेज करायचे?
करेक्ट. कारण पाऊस पडला की पहिली फर्माईश असते की चहा टाक आणि भजी तळायला घे.
अगदी, अगदी, अगदी. हो, हो, हो. म्हणजे हा तो रोल म्हणजे एक दोन वेळेस असा तो जोक पण सर्क्युलेट होतो की पावसात एक जरी पाऊस पडून गेला तर भजी तळायला घेतलीत का म्हणून.
सो भजी तळायला घेतलीत का ॲक्चुअली.
सो हे ही क्रेविंग्ज कशी मॅनेज करायची?
येस. अ, क्रेव्हिंग्ज आहेत शेवटी. सो काही अ, गोष्टी अशा असतात ज्या आपल्याला प्रयत्नपूर्वक कराव्या लागतात, की त्या अनहेल्दी आहेत तर अनहेल्दी आहेत.
हं. बरोबर आहे. हं, हं, हं.
सो आपल्याला त्याला काही ऑप्शनल गोष्टी चूज करता येतायत का? हे बघणं फार गरजेचं आहे. जसं तर चहाला ऑप्शन मी टर्मरिक टी नक्कीच सजेस्ट करेन.
हो, हो.
तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता, हर्बल टी घेऊ शकता. पावसाळ्याचे दिवस आहेत, थंड वातावरण असतं, छान वातावरण असतं.
हो.
सो त्यावेळेला काही गरम आपल्याला घ्यायची इच्छा होत असते. सो चहाला पर्याय नक्कीच आपण या हेल्दी गोष्टींनी रिप्लेस करू शकतो.
देऊ शकतो. राइट. राइट.
आणि अ, दुसरी भजी किंवा अशा काही गोष्टी तेलकट पर्टिक्युलरली.
हं, हं. राइट.
तर माझं सजेशन नक्कीच किंवा ॲडवाईस नक्कीच राहील की क्रेव्हिंग्ज आहेत, शरीराची ती इच्छा आहे म्हणून ती घेण्यात काही अर्थ नाही आहे. कारण त्याचा जर शरीरात अ, इंटेक केल्यानंतर तुम्हाला त्रास होणार असेल, पुढे जाऊन त्याचे काहीतरी परिणाम भोगावे लागणार असतील, तर बेटर आहे की त्याला आपण काही हेल्दी ऑप्शन चूज करावे.
हं.
सो मे बी तुम्ही तळलेल्या ऐवजी बेक केलेली भजी अ, यूज करू शकता किंवा अगदी शॅलो फ्राय केलेलीसुद्धा.
हो. हं, हं.
आजकाल अ, फ्रायर्स अ, जे असतात तेही मिळतात, जे ज्याच्यामध्ये बेक केलं जातं आणि अ, त्याच्यामुळे ऑइल जे आहे ते कमी तुम्ही लेस ऑइल तुम्ही त्याचा यूज करू शकता किंवा बेसन पिठापासूनच तुम्ही वेगळे काही ते फॉर्म जसं की टोमॅटो ऑमलेट किंवा बेसनचा चिला आपण म्हणतो.
मिळतायत. राइट. हो, हो. हं. लेस ऑइल वापरायचा. हं, वापरायचं. हं, हं, हं. हो, हो, हो.
सो त्या पद्धतीने जरी तुम्ही कुठलंही अ, गरम पदार्थ घेऊ शकलात, तरीही तुम्हाला तेवढंच सॅटिस्फॅक्शन देणार आहे.
हं. हो. ॲक्चुअली, ॲक्चुअली म्हणजे मला असं जाणवलंय की कितीतरी वेळ झालं मी फक्त खाण्याच्या पदार्थांवर बोलतीये, डाएटबद्दल बोलतीये, काय कुठली फळं, कुठले पद भाज्या घ्याय घेणं अपेक्षित आहे किंवा चमचमीत पदार्थ.
<chuckles> हो. हो, हो. येस. तू भाज्यांचं बोललीस तर ते आपण नक्कीच तिथं मेन्शन करू भाज्या किंवा फळं.
पण हे हां. हो ना.
सो अ, पालेभाज्या शक्यतो पावसाळ्यात कमी वापरा.
बरोबर आहे.
कारण अ, एकतर अ, त्या पचायलाही थोड्याशा जड पडतात आणि अ, मे बी त्या अ, त्याच्यामध्ये काहीतरी अ, अ, योग्य पद्धतीने त्या ग्रो नाही झालेल्या असतील किंवा अ, त्याच्यामध्येही काही जंतू असू शकतात पावसाळ्याच्या दिवसामध्ये पर्टिक्युलरली.
बरोबर.
सो एकतर तुम्ही ते स्वच्छ धुवून प्रॉपर शिजवून घ्या किंवा बेटर आहे की पावसाळ्यामध्ये ते कमी वापरा.
हं. अव्हॉइड करा. हं, हं.
फळभाज्या तुम्ही सगळ्या घेऊ शकता पावसाळ्यामध्ये आणि सीझनल फ्रुट्स अ, अगदी आवर्जून एन्जॉय करा.
ओके.
कारण फ्रुट्समध्ये अतिशय सगळे न्यूट्रिशनल घटक असतात आणि अ, सगळ्यात हेल्दी काय म्हटलं आपण नॅचरल फूड तर ते फ्रुट्स आहेत.
क्या बात है! गुड. हं, हं. हं, हं, हं.
आणि सीझनल फ्रुट्स तर आवर्जून त्याचा आस्वाद घेणं अगदी गरजेचं आहे.
बरोबर आहे.
जसं उन्हाळ्याच्या दिवसात आंबा महत्त्वाचा असतो,
अगदी.
अगदीच.
तर अ, तसेच प्रत्येक फळामध्ये त्याच्यातले विटॅमिन्स, त्याच्यातले न्यूट्रिशनल घटक आपल्याला महत्त्वाचे ठरतात.
हं, हं.
पण पर्टिक्युलरली जसं आपण व्हिटॅमिन सी युक्त फ्रुट्स म्हणतो आहोत, अ, संत्र, मोसंब हे वाढवायचे किंवा आवळा तुम्ही अ, वापरू शकता, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी जास्त आहे.
राइट. Okay, good.
Yes.
आणि अ, हे झालं सगळं खाण्याचं आता.
<chuckles> येस.
<chuckles> तर अ, इनॅक्टिव्हिटी भरपूर प्रमाणात वाढते.
<laughs> हं.
कारण बाहेर जायला मिळत नाही. सतत जर पावसाची धार लागली तर निघताही येत नाही, व्यायाम होत नाही किंवा थोडासा आपण आळसावलेलाही असतो, कदाचित वातावरणाचा परिणाम असेल.
बरोबर.
तर मग ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण स्वतःला ऍक्टिव्ह कसं ठेवायचं?
अगदी. नक्कीच. खूप छान प्रश्न विचारला. कारण अ, मी नेहमीच सांगते, की रोज व्यायाम करायचा आहे आपल्याला आणि मला ऑब्जेक्शन्स पेशंटचे तेच येतात, की मॅडम पाऊस केवढा पडतोय, आम्ही व्यायाम कसा करणार आहे?
हं. हो. हो, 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 हो.
तर अ, घरी आपल्या छान स्वीट होममध्ये राहूनसुद्धा आपण खूप छान काही एक्सरसाइज, वर्कआउट करू शकतो.
Indoor exercises.
indoor Exercise, yoga सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. त्याला काहीही लागत नाही.
Right.
एक छोटंसं मॅट आणि थोडीशी जागा, एवढ्या पद्धतीने तुम्ही खूप वेगवेगळे एक्सरसाइज अ, योगाचे आहेत ते नक्कीच करू शकणार आहात.
Actually. ओके.
सो योगाला अ, सुट्टी देऊ नका पावसाळ्याच्या दिवसात, नक्की ते करा.
हं, हं, हं.
फक्त तुम्हाला बाहेर पडून वॉक करता येणार नसतं, तर अ, त्याच्याऐवजी तुम्ही घरीसुद्धा जागेवर जॉगिंग करणं किंवा दोरीच्या उड्या मारणं या गोष्टी करू शकता.
हं.
हॅपी वॉक अ, नावाचे असे काही व्हिडिओजसुद्धा तुम्ही जर सोशल मीडियावर सर्च केले तर ते मिळतात.
ओके.
सो तुम्ही घरच्या घरीसुद्धा पंधरा मिनिटं, वीस मिनिटं, फोर्टी फाय मिनिट्स, अगदी किती तुम्हाला वेळ हवा आहे तेवढ्या वेळाचं वॉक तुम्ही सेट करू शकता किंवा ते Videos सोबत तुम्ही ते करू शकता.
Very nice. म्हणजे पर्याय नाहीये.
पर्याय नाही.
<chuckles> अच्छा, ओके.
<chuckles> ज्याला हेल्दी राहायचं आहे त्याला अ, व्यायामाशिवाय पर्याय नाही आहे.
ओके.
<chuckles>
अ, एक स- आता शेवटचा प्रश्न डॉक्टर.
येस.
सीझनल इम्बॅलन्स आणि अ, सिम्प्टम्स म्हणजे अ, जनरली असं होतं की पावसाळ्यामध्ये एक तर पचनसंस्था मंदावते, ओके, किंवा केस गळणं होतं किंवा ऑटोमॅटिकली आळस पण येतो.
हं. हं. हो, हो. ये बरोबर.
हा सीझनल इम्बॅलन्स आपण म्हणता येईल. पण ह्याच्या अगेन्स्ट Thyroidची पण सेमच लक्षणं असतात जनरली, ओके.
हो, हो.
तर मग हे तुम्ही डिफरन्शिएट कसं कराल, कसं ओळखायचं हे?
येस. हाही खूप चांगला प्रश्न आहे, कारण बऱ्याच जणांना ते समजत नाही मला त्रास कशामुळे होतो आहे, सीझन चेंजमुळं आहे की माझ्या Thyroid हार्मोन्स डिस्टर्ब झाल्यामुळं आहे.
हं. बरोबर आहे.
सो अ, याला एक तर बेटर पर्याय आहे की आपल्या टेस्ट ज्या आपण करतो आहोत ब्लड टेस्ट थ्रू, सो त्या नॉर्मल असतील तर तुमचे Thyroid ओके आहे. हां, तुम्हाला सिम्प्टम्स नक्की दिसणार आहेत.
राईट, राईट.
आणि जसं मी म्हटलं की सीझनचा तुमच्या Thyroidच्या अ, लेव्हल्सवरती फारसा इम्पॅक्ट नाही होत.
बरं.
थंडीचा होतो. थंडी जेव्हा कोल्ड एन्व्हायर्नमेंट आपण मध्ये असतो किंवा प्रॉपर अ, थंडीच्या ठिकाणी गेलेलो असतो, तर त्यावेळेला सुद्धा टी एस एच वाढलेलं दिसतं.
हं, हं.
पण पावसाळ्यात असा डायरेक्टली अ, संबंध येताना दिसत नाही.
बरं.
सो शक्यतो हे जे होतं ते सीझन चेंजमुळेच होण्याची शक्यता खूप जास्त असते. तरी पर्टिक्युलरली एकदा आपण रिपोर्ट चेक करून घेणं गरजेचं आहे.
राईट. हं.
रिपोर्ट्स नॉर्मल असतील तर तुम्हाला या सीझनल गोष्टींमुळेच हे त्रास होत आहेत आणि तिथं आपल्याला काय गोष्टी फॉलो करता येतील याचा विचार करणं फार महत्त्वाचं आहे.
हं.